दारूच्या नशेत कार चालवणाऱ्याला पोलिसांनी थांबवल्यानंतर मात्र त्याने आणि त्याच्या दोन साथीदारांनी ड्रंक अँड ड्राईव्हच्या चाचणीला विरोध करून आरडाओरडा केला, तसेच फाशी घेऊन जीवाचे बरे वाईट करण्याची धमकी दिल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी लष्कर पोलिसांनी अरुण सूर्यवंशी, बाबुराव आंबेगावे आणि लक्ष्मण पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस कर्मचारी विजय सुतार यांनी लष्कर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. हा प्रकार पुलगेट पोलीस चौकीच्या समोर एकोणतीस जून रोजी मध्यरात्री साडेबारा वाजता घडलाय. पोलिसांच्या माहितीनुसार पुलगेट पोलीस चौकीसमोर रविवारी रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास पोलीस नाकाबंदी करून वाहने तपासत होते. त्यावेळी हा ठेकेदार सूर्यवंशी आणि त्याचे दोन साथीदार कारमधून आले. त्यांनी मद्यप्राशन केले असल्याचा संशय आला. त्यामुळे पोलिसांनी कार बाजूला घेऊन ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करण्यास सुरुवात केली. त्यावेळी अरुण सूर्यवंशीने कारवाईला नकार देऊन सरकारी कामात अडथळा आणला. नाकाबंदी दरम्यान कायदेशीर कर्तव्य करताना पोलिसांसमोर वाद घालून त्यांच्या अंगावर धावून आले. हातवारे करून मोठमोठ्याने आरडाओरडा करून सार्वजनिक शांततेचा भंग केला. पोलिसांना शिवीगाळ करून अरुणने दारूच्या नशेत मी स्वतःला फाशी लावून घेऊन माझ्या जीवाचे बरे वाईट करून घेईल अशी धमकी दिली. तो स्वतःच्या कमरेला हात लावून काहीतरी शोधत होता. तो दारूच्या नशेत असल्याने पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला रिव्हॉल्व्हर मिळून आले. आरोपी हा ठेकेदार असून त्याच्याकडे रिव्हॉल्व्हरचे लायसन्स आहे. सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती वरिष्ठ निरीक्षक गिरीश दिघावकर यांनी दिली आहे.